संध्याकाळचे वाजलेले आहेत साडे दहा. आम्ही चाललेलो आहोत खेकडी पकडा चाललेलो आहोत. हा माझा भाऊ आहे. हे बघा, सुमसान जंगलामध्ये आम्ही खेकडी पकडायला चाललेलो आहोत, बुटे बिटे घालून.
मग गावले की लावायचं आता कट कर
रात्र आहे,
पूर्ण
बघू शकता आम्ही या जंगलात आलेलो आहे. तिथं आमचा मित्र सिद्धू आलेला आहे. हे बघा, इथं आकाश आलेला आहे, आमचा मित्र आकाश आलेला आहे. हे बघा, आमचा सिद्धू आलेला आहे.
एक पकडला
हा आमचा आकाश मित्र आलेला आहे. त्याचे आकाशचे मित्र आकाश भाऊ आले आहेत, पोते भरलेला आहे. आमच्या इकडे चिक्या पण पाठवून आले, चिकटवत आलेला आहे.
इकडे दाखव की रे.
सुरुवात
त्याला फोन लाव,
हे गावलेलं आहे, ही सुरुवात आहे.
दोन एक आहे, एक आहे,
दोन गावलेले आहेत.
कुठं गावलं?
एक एक आहे, एक आहे.
त्याला फोन लावून इथे ये म्हण.
हे बघा, आपण आम्ही चौघ पाच जण जात आहोत.
अरे तुम्ही मग रेनकोट सांगायचं कोण?
रात्रीचे वाजलेली साडे दहा आहेत.
आम्ही दोघं पॅन्टा
एवढी जंगलात जायला हिंमत लागते, ती हिंमत आमच्याकडे आहे.
खायची असेल त्याला हे करायचं.
हो सिद्धू आमचा सिद्धू, काय मग किती खेकडे पकडणार आहे?
हे आज पोतं भरून जाणार आहे, काय विषय नाही.
पोतवर किंग मेकर खेकडे पकडण्यात. इकडे आकाश भाऊ पोतं धरण्याला आलेले आहेत बॅटरी घेऊन. फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम बघू शकता आता आपण पुढे पुढे चाललेलो आहेत.
दाखवायला दाखवायला
आहे.
सुमसाम जंगल आणि आम्ही पाच सहा लोक.
या आरच्या शेंगा नाही मला नीट आहे.
बघा, बघू शकता.
या ओप्यात असते.
हे बघा केवढ्या स्पीडमध्ये पाणी वाहत आहे. रानात आता शिरला होता बघा. असं पाण्या बिण्यातनं डेंजर टेन्शन नाही आमच्याकडे, काय कसं पण जाता
द्या
असं हुडकायला लागतंय
भावा, तू माझ्याजवळ राहा का म्हणजे मला
अरे इकडे बघा रे, इकडे
तरच खेकडे भेटतात.
तू आरच्या उडी केली काय राडपा तरी
बघू शकता आम्ही आता खेकडी बघत आहेत, हुडकत आहोत, हुडकत. बघूया आता भेटतात काय. हे भातातून जात आहेत.
तुझ्या काय हळू तुझी बुटाई नाही
बुट्ट घालून आला, उड्या मारायला रे.
हे बघा, टुळे डॉन, सुशांत डॉन, अनवाणी नाद करतो काय, नाद करतो काय, यायला लागते खेकडे पकडाय. हे बघा चिक्या
बोंबला लागला का कुत्राचा.
चालूच आहे.
हे खाय ना बघून रे.
थांब,
व्हिडिओ करची रे, व्हिडिओग्राफर कुठे गेला?
हा गावलेला सिद्धूला व्हिडिओ, सिद्धूला एक आता खेकडा गावलेला आहे.
थांब थांब, तुझ्या मला फोन दे की रे.
हा बघा कसा आहे हत्यार, हत्यार पकडले सिद्धून.
बरं काय
अक्षा फक्त मोबाईल धर तुझ्या.
सिद्धू किती काय आहे?
दुसरे
आता बघा फक्त
सिद्धू डॉन म्हणतात
बाहेर हे धर, हे धर. सिद्ध- तुझ्या खिशात ठेव आणि मला नंतर देत राहा.
एक काफी आहे खेकडे पकडणे के लिए.
खिशात ठेव म्हणजे चेन लाव त्याला आणि मला बरोबर देत राहा.
खास कर्नाटकातून आकर्षण आहे तो, कर्नाटकातून बोलवलेला आहे त्याला खास.
कर्नाटकाला नाही बाबा, ते तिथलंच आहे.
<laughs> खेकडे पकडाय खास आलेले सुशांत भाऊ मुंबईवरून.
ही राड्या शिव्या बी असा झालाय.
रात्रीची
लावलं.
हे सुशांत भाऊ काहीतरी बघत आहे. हे आमचे दुसरे मित्र शुभम मोडके आलेले आहेत. हे पण खास खेकडे पकडण्यात मास्टर माइंड आहेत. ह्यांना खास बोलवले आहेत. हे बघू शकता तुम्ही, आमच्या व्हिडिओमध्ये यांचं पण स्वागत आहे.
काय
मित्र परिवार त्यातला पहिला खेकडा पकडलेला आहे, बारके पिल्लू वाघिणीला पकडलेला आहे, वाघिणीला.
धरलेला आहे पिल्लू. एक एक नांग्यास एक नांग्यास धरलेला आहे.
हे बघा वाघिणी वाघिणी.
ये सुशांत आणि किती आणायचं म्हणजे
हे ह्याच्यात टाकू काय रे छत्रीत?
हळूच धरायचं मोठी.
हे बघा मी एक पकडलेला आहे डेंजर, असं हातात घेऊन जायला लागतंय. पाचवा गावलेला हत्यार सिद्धू, कर्नाटक कर्नाटक हत्यार कसं आहे हे बघायला यायला लागते इकडे.
पाचवा नाही,
आकाश भाऊ म्हणतात, आकाश भाऊ सबको बोलते.
आकाश बोलतो.
किंग मेकर अध्यक्ष सुशांत भाऊ यांचं एकच गावलेलं आहे त्यांना अजून.
हळू बोल, हळू बोल. पुढे
शुभम भाऊ आल्या पण एक प- पडलेले होते, एक स्टंट मारलेला होता यांनी एक.
जास्ती पुढे गेला.
बघायचे नसत्यात बेडक क्वँक क्वँक करत आहेत.
डॉन धरतय.
हत्यार कर्नाटकात आहे ते, नाद करते काय
तिला दादा लागली.
हे हे काय?
हे आत्या, मला फोन करतो, सांगतो.
हे बघा वड्याला पाणी फुल आहे,
तू काय करणार परत? मी करणार, माझा व्हिडिओ करणार.
स्वच्छ पाणी. ह्याच्यात आता सगळी जात आहेत पुढे पुढे. आकाश भाऊ भीत आहे जरा वाटतं.
भीत नाही हवा लढवणार.
आकाश भाई भीत नाही, घाबरत नाही कोणाला. हत्यार कसा आहे. आता पुढची तयारी चालू आहे आमची.
डोळ्यावर मार.
शुभम भाऊ बघू शकता पॅन्ट एक स्टंट मारून आलेले होते. <laughs> राड झालेला आहे शुभम दा.
ए हर्षा, तू नांग्या घराला
हर्षाला घे रे ब्लॉग मध्ये.
मला अजून एक गावाने मी नाही ब्लॉक मध्ये. हा, मला हे गावलं तर सांगा, बलवान करतो.
कालवा करू नको सगळं गांडी कशाला.
अरे भिवून येते.
ही गांड.
करणार.
पोतं तुझ्या हातात घे.
हे बघा मित्र परिवार खेकडी
तू खरं तू धरत नाही.
मी धरणार पुढे गेल्यावर तू आता व्हिडिओ कर की.
खेकडी धरण्यासाठी गडबड चालू आहेत.
आता व्हिडिओ म्हणजे असं चलती लागा.
गावलेलं आहे केवढं आणि पोते केवढं आणलेलं आहे.
मग कर की, धरतो.
चल.
हे बघा चिकाडॉन, फेविकॉल पाहिजे संपर्क
एकदम घट्ट कंपनीचा.
एकदम घट. एकदा चिकटलं की नाही निघणार. शांत भाऊ माननीय किंग मेकर अध्यक्ष सरंबळवाडी.
ते तर करायला किंग मेकर तर व्हायला पाहिजे आता.
किंग मेकरना बारकं पिल्लू गावलेलं आहेत.
धरून टाक तुझ्यासाठी खास.
हे बघा पिल्लू, पोरांचं पिल्लू नाही, खेकड्याचं पिल्लू आहे.
कसं चावतंय, कसं नांगा टाकतंय तर शुभ्या घे रे.
नंतर म्हणशीला. हे बघा भित्र, भित्र किंगचे अध्यक्ष.
कुठे टाकलं रे?
हे बघा,
हे अच्छा, हे बघ पिल्लू. हा मी ट्राय करतो थांब धरायचा.
हे बघा पिल्लू बघू शकता. ही पिल्लू ही नंतर पिल्लं देतं, मग हिची पिल्लं होतात.
अरे पाण्यात गेलं ते.
तुम्हाला डायरेक्ट दुकानात भेटतं, आम्हाला डायरेक्ट वड्यावर भेटतं. काय म्हणताय मग? खेकडी बघायला नाही, पकडायला यायला लागतंय. कसा शुभम भाऊ हा थरथरत आहे तेवढं बारक्या पिल्लूला, तेवढं बघत आहे ते. वाव,
वाव वाव वाडा वाव वाव.
हॉटेल खेकडुबा. कसं आहे, कसं कसं जिबा बाहेर काढते, कसं हत्यार हत्यार कसं आहे ना, अंग निघले ती.
कसं आहे कसं आहे त्या
उद्या रस्सा आहे, तमडा पांढरा रस्सा. हे सुशांत भाऊ आणि चिक्या मान्य किंग मेकर अध्यक्ष.
रे आता बॅटरी रांडाच्या पाण्यात ठेवाले.
बॅटरी बॅटरी पाणी टाकलेले आहेत. एकच दोन पिल्लू. हर्षद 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 दाखवा, हर्षद तोंड दाखवा तुमचं, हर्षद तोंड दाखवा, हर्षद.
दोन धरायला गेला आणि पाण्यात दोन खेकडी का आयुष्य. हे दोन हातान दोन खेकडी धरले आहेत ठीक आहे.
चिक्या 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 कसं हत्यार. इकडे बघ, इकडे बघ,
काय मन सर्व बिया हातातून काढलंस
हातात काढलाय.
इकडे बघ.
वा वीस दादा.
कुठं आहे किती वाल
मग गाव काय म्हणतोय?
यो ब्रो यो चला चला खेकडी सप्त्या.
खेकडी धरायला चला लवकर लवकर. तुम्ही व्हिडिओ करणार
आकाश भाऊ
बत्तीस
बत्तीसशे राळा.
कसं आहे वंडा नागपंचमी अठ्ठावीस एकोणचाळीस
याय लागते चार नागपंचमी कधी आहे रे?
नागपंचमीचा नाही, खेकडी पंचमी चालू आहे आता.
महिना कुठला? हा या जुलै मध्ये बत्तीस राहू जाऊया.
ह्याच महिन्यात जून ना जुलै मध्ये जून ह्याच महिन्यात आहे.
शुभम मग कितवा टाइम खेकडी पकडण्याचा आज?
हे दुसरा टाइम.
हा, मग परवा किती पकडली?
परवा एक दहा बारा गावलेली.
होय काय? मग भीती भीती काय वाटते का नाही?
नाही नाही तसलं काय नाही.
गांधी यांना पटली
खरं बोलाय नाही, खरं सांगायचं नाही भीती वाटते.
सिद्धूडॉन मग बिना चपलाचं भीती वाटत नाही काय?
हा नाही भीती कसली हर्षाला विचार करे.
एवढ्या रात्रीचे साडे अकरा बारा एक वाजलेले आहेत.
साडे अकरा बारा
कर्ज कर्दोळाला लिंबू मिरची बांधून तयार आहे.
काय करणे प्रकार नाही.
कायच्या निंबू आणलेले आहेत. काय आलं तर चिकटून देऊ, आपल्याकडे फेविकॉल कंपनी आहे.
आमचे थेंबे महाराज आहेत बघा, हे आमचे थेंबे महाराज.
हा, तुम्हाला तुम्हाला फ्रँचायझी घ्यायची असेल तर घेऊ शकता.
देवराज आहे रे. निस्ता एक लाख रुपये बघा.
हा तरी यार दुपारी कपडे करून आंघोळ करून नवीन कपडे घातले धुनीचे.
गोटा फार्मचे अध्यक्ष फक्त बोलण्यापुरते, पेंड्या यांना सांगितलं तर रटणार रे.
बोंबलं तिकडे वाळणार होता कपडा राड झाली.
हो हा लोट काय
व्हिडिओ कट केला. बॅटरी वागली एक मला.
बॅटरी नाही जाय.
हे धर.
ठीक आहे.
तुला नको मा.
मी त्या माझ्या फोनची काय सांग रे आहे
तुला एलईडी नाही साईडला ये किंवा नाही तर उगाच लय वेळ टाइम लावायचा नाही पाहिजे.
हे नाही.